Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. हत्या प्रकरणाला पंचावन्न दिवस झाले असताना देखील कृष्णा आंधळे तपास यंत्रणेला सापडलेला नाही. दरम्यान यावर धनंजय देशमुख यांनी प्रतिक्रिया देत म्हटले की कृष्णा आंधळेने पुरावे नष्ट केले असतील तर याची जबाबदारी प्रशासनाची असेल. तसेच विष्णू चाटेचा मोबाईल अद्यापही सापडलेला नाही, त्यामध्ये महत्त्वाचे पुरावे असल्याची शक्यता आहे. त्यामुळे या प्रकरणाची गंभीर दखल मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशी विनंती धनंजय देशमुख यांनी केली आहे.
तपास करतायत.
या संदर्भात आम्ही डायरेक्ट एस पी साहेबांशी चर्चा केली. एस पी साहेब म्हणले आरोपी सापडल, पण तो खूपच शातीर आहे, अडचणी येईल तपास करायला, तो शोधायला. पण आम्ही त्यांच्याशी चर्चा अशी केली की जर या आरोपीकडं त्यांनी जे काही पुरावे नष्ट केलेले आहेत आणि दुसरी गोष्ट विष्णू चाटे यांचा मोबाईल पण त्यांनी लपवलेला आहे, त्याच्यात पण भरपूर पुरावे आहेत, ते समोर आले पाहिजेत. त्यांच्यावर फक्त पुरावा नष्ट केलेला गुन्हा दाखल करून आमचा काही उपयोग होणार नाही, त्याच्यातले गुन्हे बाहेर आले पाहिजेत. याच्यात जर कुठं कच्चा दुवा आमच्या प्रकरणामध्ये राहिला तर त्याचे सर्वस्व जिम्मेदार हे प्रशासन राहील, ही यंत्रणा राहील आणि याची जिम्मेदारी ही मुख्यमंत्री साहेबांनी घ्यायला पाहिजे.
करणार आहे.
या न्यायाच्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, विविध स्तरातील लोक, सर्व जाती धर्मातील लोक या न्यायाच्या लढाईत आहेत. यांच्याकडं ज्या ज्या गोष्टी आहेत त्या प्रामाणिकपणे ते यंत्रणेकडे द्यायचा प्रयत्न करत आहेत. त्यातून त्यावर त्यांनी गंभीर दखल घेतली.
Bureau report, Star Maharashtra News, Beed.